तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि श्राऊ झोपलेली आहे. ती 5:30 वाजता झोपली होती. ती जवळजवळ 6:30 वाजेपर्यंत झोपते. तर तोपर्यंत मी तिच्यासाठी काहीतरी गरमागरम बनवून ठेवत असते. आज सिंपल अशी दाल खिचडा बनवायला घेतलेला आहे. मुगाची डाळ आणि तांदूळ शिजवून त्यामध्ये थोडीशी लसणाची वगैरे फोडणी देऊन एकदम मस्त लागतो आणि तो तिला खूप जास्त आवडतो पण. तर तिच्या आवडीनुसार मी तो बनवून ठेवते. मग ती उठली का पहिल्यांदा तिला खाऊ घालते. तिला खाऊ घातलेलं असलं की मग ती एकदम निवांत खेळते. तोपर्यंत मग माझी जी संध्याकाळची कामे असतात ती सगळी रुटीननुसार होऊन जाते. आता जवळजवळ सगळ्यांचं रुटीन सारखंच असतं. तर आता मस्त झोपलेली आहे, उठली की तिला लगेच खाऊ घालते.
अशी गोड गळ्यामध्ये हात घालते आणि अशी गोड म्हणते ना, माझी आहे
माझी.
बापरे, शोट शोट शोट. हा डाळ भात बाल्कनीमध्ये बसून घालते. तर आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता इथून पुढे मी ब्लॉग कंटिन्यू करते. तर श्रावला डाळ भात खाऊ घातलेला आहे आणि इथून पुढचं मी तुम्हाला रुटीन दाखवणार आहे 7 नंतर. बाकीचे काय काम आहेत ते पण तुम्हाला सगळे दाखवते.
2-3 दिवसापासून ना सलग पाऊस येतोय आणि एवढा पाऊस येतोय की ऊन अजिबात पडत नाही. ऊन न पडल्यामुळे सगळे कपडे सुकायचे राहून जातात. मी तर बरेचसे कपडे घरामध्ये सुकायला घातले होते, कारण की बाहेर जागाच राहिलेली नव्हती आणि त्यात इस्त्री करायला काढले होते. तर हे जे कपडे आहेत ना सगळे, हे इस्त्रीचे कपडे आहेत, त्यांचे दोघांचे ड्रेसेस मी या डबमध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून मग शोधायला सोपे जातात. आणि आता हॉल सगळा आवरून घेते. इस्त्री करायला काढली होती, त्यातले काही थोडेफार कपडे इस्त्री झालेले होते, ते पण ठेवून देते. आणि हॉलला असं संध्याकाळी क्लीन आवरलेला असला की मग बाहेरून येणाऱ्यांना पण फ्रेश वाटतं आणि आपल्याला पण फ्रेश वाटतं. तर श्राऊला खाऊ घातल्यानंतर पहिल्यांदा सगळा असा हॉल वगैरे ज्या रूममध्ये पसारा असतो सगळं एकदम छान क्लीन आवरून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. आता स्वयंपाकाची तयारी करून घेते. मी काही संध्याकाळी चहा वगैरे घेत नाही. मी एकटीसाठी चहा करायचा थोडासा कंटाळा पण येऊन जातो आणि कोणीतरी जोडीला असलं तर चहा प्यायला पण थोडंसं बरं वाटतं. त्यामुळे मी काही संध्याकाळचा चहा बनवत नाही. चहा आवडतो मला पण थोडासा, मग मी तो सकाळीच घेत असते फक्त. तर आता स्वयंपाकामध्ये ना आमरस बनवायला घेतला आहे मी. म्हटलं पहिल्यांदा आमरस बनवून घेऊया आणि त्यानंतर मग आपल्या देवाचा दिवा वगैरे लावूया. तर आमरसासोबत ना म्हटलं की कांद्याची चटणी किंवा पिठलं बनवूया आज. तसं तर कायम मी भजे बनवत असते, पण काल पण छोले भटुरे बनवले होते आणि रोज रोज तेलकट नको वाटतं, शरीरासाठी पण एवढं चांगलं नसतं. तर आज दुसरं काहीतरी बनवूया. जर कांद्याची चटणी बनवली तर त्यासोबत मग आपण आणखी एखादी भाजी बनवावी लागेल. तर मी आमरस ना एकदम सिंपल बनवत असते. अशा आंब्याचे काप करून घेते, वरून सोलले की काप करायचे आणि त्यामध्ये थोडीशी विलायची, थोडंसं मीठ आणि मग साखर टाकून त्याला मिक्सरमधून फिरून घेते. बरेचसे लोकं काय करतात ना की यामध्ये दूध टाकतात, पण मला दुधाचं आणि आंब्याचं कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं वाटतं. आम्ही ना एका रिलेटिव्हच्या इथं खाल्ला होता असा आमरस आणि त्यानंतर मग मला असं झालं होतं की आमरसामध्ये दूध टाकतात. मी मम्मीला बोलले की नाही, आमरसामध्ये दूध टाकतात, त्यांनी टाकलं होतं तर तू पण टाक. तर मम्मीने टाकलं दूध आणि तो भयंकर खराब लागत होता आणि त्यांनी मला त्रास पण झाला होता. तेव्हापासून आम्ही आमरसामध्ये दूध टाकण्याचं आहे ना डायरेक्ट स्किप करत असते.
आमरस काढून झाला होता आणि आता लाईट गेली आहे, तर श्राऊ घाबरली आहे, त्यामुळे मी आता तिला घेऊन बसते थोड्या वेळ. आता लाईट आली की मग तिथून पुढचा आता स्वयंपाक. गणू, गणू सोबत खेळते तू? श्रावा, गणू कुठे? गणू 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 गणू. लाईट आलेली आहे, आता बाकीचा स्वयंपाक करून घेते आणि पहिल्यांदा देवपूजा करून घेते, देवाला दिवा वगैरे लावून घेते. तर आमरस मी मिक्सरमधून काढला होता, आता तुम्हाला दाखवते मी कसा होतो असा आमरस केल्यानंतर कसा होतो ते दाखवते मी तुम्हाला. आणि श्राऊचं मात्र मस्त खेळायचं काम चालू आहे, ती मस्त खेळते. तिला खाऊ घातलं की मग ती अर्धा एक तास आरामात खेळते आणि तोपर्यंत मग माझा स्वयंपाक होऊन जातो. तर ती छान खेळतीये तिच्या गणू गणू ये गणू नाही देत. आणि हे ना त्यांच्या बॅगचं कवर होतं, हे बघा या पद्धतीने आहे. तर ते शोधायला त्यांनी मला आज लावलं होतं. आज जवळजवळ दोन्ही तिन्ही पण देवान उचकले मी, तेव्हा ते सापडलं आहे. आता पावसाचे दिवस आहे ना, आज नेमका पाऊस गेला आहे तर काही उपयोग नाही झालेला शोधून. पण बघूया, जर पाऊस आता इथून पुढं तर चालूच होणार आहे, तर बॅगसाठी पाहिजे असतं त्यांच्या. तर त्यांना ते बॅगवरती भेटलं होतं आणि ते पूर्ण बॅग कव्हर करतं, पाणी वगैरे जात नाही लॅपटॉपमध्ये वगैरे, म्हणून मग ते चांगलं आहे, बेस्ट आहे. तर त्यासोबत श्राऊचं आज मस्त खेळायचं काम चालू आहे. भुवा दल्ली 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 भुवा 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 आले आले, गुतले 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 गुतले, धरले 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 धरले. काय करानी, चला बाप्पा करायला चला.
काल रात्री ना मी आणि भैया तो ट्रेंड चालू नाही आहे का सध्या लहान मुलांचा, ते पाण्यामध्ये हळद वगैरे टाकून त्याचा फोटोशूट करतात. तर हे बघा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते त्या टाईप. तर शाहूसोबत आम्ही करत होतो आणि तिने ना तो कप, माझ्याकडे तर काही ग्लास नाही आहे, तर आम्ही त्या कपामध्ये केला होता आणि तिने तो कप सांडून दिला आणि ते पूर्ण हळदीचं पाणी मग बेडशीटवर सांडलं होतं. आज ते बेडशीट धुवायला काढलं होतं आणि त्यात पावसामुळं ना ते अजिबात वाळलं नव्हतं, थोडंफार सुकलं होतं, थोडंफार म्हटलं आता फॅन खाली सुकन आणि तेच मग अंथरून घेऊया म्हटलं. आणि हे बेडशीट मी डीमार्टला घेतलं, मला 499 का 399, I think 399ला पडलं.
आणि एकदम मस्त डिझाईन आहे त्यावरती. पहिल्यांदा माझं नको नको चाललं होतं, पण त्यांना ते खूप जास्त आवडलं. ते मला म्हणे की नाही छान दिसेल हे, मग त्यांच्या चॉईसनी त्यांनी घेतलं. आणि आता जेव्हा मी बघते ना तर मला एकदम मस्त वाटतंय की ते टाकल्यानंतर. आणि त्यालाच मी असं चारी बाजूने ना गाठ मारून घेत असते आणि त्यानंतर ते गादीखाली घातलं की मग अजिबात निघत नाही. तुम्ही पण असंच करता का? आता हे टाकून झालं आणि म्हटलं आता चला झालेला आमरस आहे ना तो काढून घेऊया. मग कशी लाईट गेल्यामुळं तो तसाच राहिला होता, तर आता हा काढून घेतला आहे आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवून देते थंड व्हायला. तोपर्यंत मग दुसरा स्वयंपाक करून घेते. आता ते दोघं पण ऑफिसमधून आलेले आहेत आणि माझा स्वयंपाक पण आता जवळजवळ रेडी झालेलाच आहे. तर मस्त असा स्वयंपाक केला आहे, ताट बनवून घेतले, मस्त जेवण करतो आणि त्यानंतर मग बाकीची पुढची कामे करूया. तर मस्त अशी तांदूळाची भाजी वगैरे केली आणि श्रावला भात जो एक्स्ट्रा केला होता ना तो आम्हाला पण फार आवडतो, तर तो भात पण घेतला आहे, आमरस मटकी असं छान असं जेवण केलं आहे. आणि श्राव पण आमच्यासोबत बसते, पण ती जेवण काहीच करत नाही, ती फक्त असं सांडवायचं काम करत असते. हे सांडव ते सांडव, याच्या ताटातून घे त्याच्या ताटातून टाक. तर तिला नाही माहिती की मी पसारा घालते याचा मम्मीला किती त्रास होतोय, तिला मात्र मज्जा वाटती असं काही पसारा घालायला करायला. पण त्यानंतर मग मला हे पूर्ण जी फरची तेलकट होती ना ती सगळी आवरून घ्यावी लागती. तर जेवण वगैरे झालं की मी पहिल्यांदा सगळीकडे झाडू मारून घेत असते. तसं तर सगळ्या रूममध्ये मारून घेत असते एकदा झाडू. सगळं जेवण वगैरे झालं का एकदम छान क्लीन झाडून घ्यायचं आणि त्यानंतर मग तो केर भरून टाकला की एकदम क्लीन वाटतं घर. आणि जर असं तेलकट खूप काही सांडलेलं असलं ना तेवढ्या जागचं किंवा मग जेवढं आम्ही जेवण केलं आहे ना त्या ठिकाणची फक्त मी फरशी पुसून घेत असते, म्हणजे मग खूप खराब दिसत नाही. आणि सकाळी जेव्हा आपण उठतो ना तेव्हा एकदम फ्रेश वाटतं. तर या पद्धतीने जर संध्याकाळी घर क्लीन करून ठेवलं ना तर सकाळी उठल्या उठल्या आपल्याला जास्त काही एक्स्ट्राचं काम राहत नाही आणि मग घरात पण फ्रेश वाटतं. आता हे सगळं काम आवरलं का मग मी भांड्यांचं वगैरे काम आवरून घेत असते. तोपर्यंत श्राऊ तिच्या मामासोबत खेळत असते किंवा मग पप्पासोबत खेळत असते. आता कॉटवर तिच्या पप्पा मोबाईल बघत बसले होते, तोपर्यंत मग ती तिच्या मामासोबत खेळतीये. आणि ते दोघं घरी असले की मग माझं थोडंसं निवांत काम चालतं, कारण की तिला सांभाळायला कोणीतरी एक्स्ट्राचं असतं, त्यामुळं बरं पडतं.
नाही, red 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 red, yellow, orange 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 orange. हे ग्रीन आहे, हे ब्ल्यू आहे, ऑरेंज ऑरेंज, ग्रीन, ब्ल्यू. मस्त मस्त. <laughs> वा.
लहान मुलं आहेत ना या वयामध्ये खूप नवीन नवीन गोष्टी शिकतात आणि लवकर कॅप्चर करतात. तसं श्रावचं पण चालू आहे, खूप छान छान नवीन गोष्टी शिकते ती आणि तिच्या लक्षात पण राहतं. तर आता तिला थोडासा टायमिंग देणं खूप गरजेचं आहे. आता भैया किंवा ते जे काही येतं ते थोडंफार शिकवतात त्यांना, जो काही टाईम भेटतो त्या टायमिंगमध्ये. आणि दिवसभर माझंही चालूच असतं काही ना काही, पण तिला एक्स्ट्राचा टाईम देणं गरजेचं आहे. आणि मला ना ते कार्ड पण आणायचे, त्यामध्ये फ्रूट वगैरे असतात ना, जेणेकरून मग ती नवीन गोष्टी पण शिकल. तर तो तिला खेळवतोय तोपर्यंत म्हटलं आता आपण भांडी वगैरे आवरून घेऊयात. तर मी संध्याकाळी सगळे भांडे क्लीन करून ठेवत असते, सकाळच्याला मी काहीच ठेवत नाही. सकाळी जर ठेवलं ना तर मग आपली चिडचिड होऊन जाते आणि तो पसारा बघून मग दिवसाची सुरुवातच एकदम असं अनफ्रेशसारखी होते. त्यामुळं मग मी ना संध्याकाळी एकदम छान क्लीन करून ठेवत असते. तर भांडी सगळी घासून घेते, धुवून घेते आणि त्यानंतर मग किचन ओटा पण, गॅस पण साबण लावून एकदम छान घासून घेते आणि पाण्याने सगळा एकदम धुवून घेते. वायपरने सगळं पाणी काढून टाकते. असं जर तुम्ही केलं ना तर तुम्ही करून बघा, एकदम छान वाटतं. आणि सकाळी उठल्या उठल्या आपल्याला एक्स्ट्राचं काही काम राहत नाही, एकदम फ्रेश वाटतं. किचनमध्ये आल्यानंतर मस्त चहा वगैरे बनवायला फ्रेश वाटतं. तर घरी पण आमच्या असंच रुटीन आहे आणि इथं पण माझं असंच रुटीन आहे. तर 8:30पर्यंत सकाळी टिफिन करायचे असतात, त्यामुळं तर हे क्लीन करावंच लागतं. आणि सवय लागल्यामुळं मी संडेच्या दिवशी पण काहीच ठेवत नाही, आदल्या दिवशी सगळं क्लीन करून ठेवत असते आणि तोपर्यंत मग बाकीचं सगळं आवरलेलं असतंच. आता श्राऊला खाऊ घालायचं काम असतं. एकतर मग आम्ही फिरायला गेलो की मग भैया तिला खाऊ घालतो किंवा मग आम्ही आल्यानंतर तिला खाऊ घालतो, असं काहीतरी ठरलेलं असतं. तर हे बघा एकदम छान क्लीन किचन ओटा होतो आणि किती छान वाटतं फ्रेश आपल्याला सगळं आवरलेलं असल्यावरती. जे काही एक्स्ट्राच्या थोड्याफार भाज्या उरलेल्या असतात ना त्या सगळ्या मी काढून फ्रीजमध्ये ठेवत असते आणि ते पण भांडी सगळे रिकामी करून ते पण सगळे धुवून घेत असते. तर आता माझं इथलं काम तर सगळं आवरलेलं आहे.
श्रवाली काय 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 झालं, काय झालं, काय झालं? मामाने मोबाईल बंद केला. पप्पा कुठे चालले ग? पप्पा कुठे चालले? पप्पा कुठे चालले बघ बरं. तर आता फिरून येतो, एक चक्कर मारून येतो. आता श्रव मागे लागलेली आहे, आता तिला मामाजवळ ठेवतो आणि मग आम्ही फिरून येतो.
जा.
मामाकडे जा ना.
मोबाईल मला पाहिजे भाऊ, युट्यूब युट्यूब.
दर दर घे ना, घे ना.
बाई.
तर आता इथे मेडिकलवरती आलो आहे. माझं आहे ना तोंडाची एक साईड खूप जास्त दुखत होती, तर त्यासाठी टॅबलेट घेतलं आहे आणि त्यांना पण स्प्राईट घ्यायचं होतं तर ते घेतलं आहे आणि आता घरी येतो आहे.
तू खाऊ खाल्ला? खाल्ला? पोट भरलं? सगळं संपला? आता वाजले आहेत 11:15 आणि फिरून आलोय आम्ही.
दररोज आमचं 11 वाजेपर्यंत जवळजवळ सगळं काम आवरत असतं, पण आज थोडासा उशीर झालेला आहे, कारण की भैया थोडासा लेट आला होता आज, त्याचं काहीतरी काम चालू होतं. त्यानंतर बाकीचं काम तर आवरलं आहे. आता श्रावला औषध द्यायचं बाकी होतं, ते औषध देते तिला आणि तिला आवडतात औषधं तर ती घेते मनाने. आणि तिचं पोटाचा इश्यू होता, तुम्हाला सांगितलं होतं ना, तर त्याचेच ते औषधे. आता तिला बरं वाटतं आहे कालपासून, पण तरी औषधं महिनाभर द्यायला सांगितलेले. आणि मी पण जी टॅबलेट आणली होती ना, ती टॅबलेट पण आता घेते. माझी पण ना तोंडाची एक साईड खूप जास्त दुखते, तर त्यासाठीच टॅबलेट घेऊन आले. उद्या त्यांना उपवास आहे, तर त्यासाठी खिचडी भिजत घातली आहे आणि झाले आता शेवटचं काम. चला.
तर एवढं संध्याकाळचं रुटीन असतं. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर मी मॉर्निंग रुटीन पण तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आता श्रावला झोपी लावते आणि हा ब्लॉग इथंच एंड करते. चला बाय, भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.